सर्वांना जय बाबाजी. आज भारतीय संस्कृती चिंतन बैठकीचा नववा रविवार आणि आजचा विषय आपल्याला आहे आईचे संस्कार. अत्यंत सुंदर विषय आहे, अत्यंत महत्त्वाचाही विषय आहे. आईला भारतीय संस्कृतीमध्ये सर्वोच्च स्थान आहे. मातृदेवो भव म्हणजेच आईला देवाचं स्थान आहे, कारण आई मुलाच्या जीवनातलं पहिला गुरु असतो. लहानपणीच जे संस्कार दिले जातात ते आयुष्यभर टिकतात. जसं ओली काठी ओली असतानाच वाकते, तसं लहानपणीच संस्कार आपण मुलांना दिले पाहिजे जे त्यांच्या मनामध्ये बिंबतात. म्हणून संस्काराचं जे वय आहे ते लहानपण आहे, बालपण आहे आणि त्या बालपणात सर्वात जास्त संगत ज्यांची लाभते ती म्हणजे आई असते. म्हणून आपल्या इतिहासामध्ये जर अनेक महान व्यक्तिमत्वांचे जरी उदाहरण आपण पाहिली तर त्या सर्व महान व्यक्तिमत्वांच्या जीवनचरित्रामध्ये जर आपण पाहिलं तर आईचं संस्कार हे त्यांच्या यशासाठी कारणीभूत होते. पहिलं उदाहरण आपण जर घेतलं तर छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या मनामध्ये मातोश्री जिजामाईनं स्वराज्याची संकल्पना रुजवली की ही भूमी आपल्या पूर्वजांची आहे आणि ही परकीय लोकांच्या हातात द्यायची नाही. ही जी संकल्पना आहे ती आईने आपल्या छोट्या बाळाच्या मनामध्ये रुजवली आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचं स्वप्न निर्माण झालं. म्हणून आईच्या संस्कारांनीच हे संकल्प त्यांना करायला लावला. दुसरे उदाहरण आपण जर घेतलं तर स्वामी विवेकानंद, त्यांच्या मातोश्री भुवनेश्वरी देवी. लहानपणी स्वामी विवेकानंदांचं नाव नरेंद्र होतं आणि नरेंद्रला विचारण्यात आलं की मोठं होऊन तुला काय व्हायचंय, तर त्यांनी उत्तर दिलं टांगेवाला. आता असं उत्तर ऐकल्यानंतर त्यांच्या मातोश्री भुवनेश्वरी देवी यांना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी त्या वाक्याला धरून त्या नरेंद्रला घेऊन भिंतीवर असलेल्या भगवद्गीतेतल्या फोटोकडे बघायला सांगितलं आणि तो फोटो होता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान देतानाचा, त्याच्यामध्ये रथ होता. आईने नरेंद्रला सांगितलं, बेटा मोठं झाल्यानंतर नक्की टांगेवाला हो, परंतु टांगेवाला असा हो जसं भगवान श्रीकृष्ण आहेत.
जे रथावर विराजमान आहेत आणि अर्जुनाला उपदेश देत आहेत, तसा टांगेवाला तुला व्हायचा आहे. आणि ती सुरुवात नरेंद्रच्या मनामध्ये निर्माण झाली की भगवान श्रीकृष्णासारखं उपदेश देणारा, जगाला संदेश देऊ शकणारा समर्थ व्यक्तिमत्व बनण्याचं स्वप्न आईने नरेंद्रला दाखवलं होतं, म्हणून स्वामी विवेकानंद घडले. आणखी उदाहरणं घेतली तर साने गुरुजी त्यांच्या आई जेव्हा लहानपणी त्यांच्या पायाला चिखल लागलं तर ते अत्यंत व्यथित झाले. तो लहान मुलगा त्या त्या लहान मुलाला खूप किळसवाणं वाटलं आणि त्याने पाय धुण्यासाठी खूप तत् तत्परता दाखवली. तेव्हा आईचे शब्द त्यांना होते की श्याम, जसं तू शरीराला चिखल लागल्यावर ते स्वच्छ करण्यासाठी इतके तळमळीने प्रयत्न करतोय, त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न मनाच्या स्वच्छतेसाठी तू लावायचेस, मनाच्या शुद्धतेसाठी अत्यंत प्रयत्न तळमळीचे असले पाहिजे. ही शिकवण साने गुरुजींना लहानपणीच आईने दिली होती, म्हणून ते महान व्यक्तिमत्व बनले. पण शरीरापेक्षा मनाला जास्त महत्त्व द्यायचं ही शिकवण आईची होती. आणखी अनेक उदाहरणं आहेत, जसं महात्मा गांधी यांच्या मातोश्री पुतळेबाई यांनीही लहानपणीच सत्य आणि प्रामाणिकपणा ह्याचे जे धडे महात्मा गांधींना दिले, त्याच्यामुळे ते महान व्यक्तिमत्व बनले. A P J Abdul Kalam आपले रास माजी राष्ट्रपती, त्यांची मात आई अशी अशी अम्मा रामेश्वरममध्ये राहत होत्या आणि त्यांनी लहानपणापासूनच कलामला प्रामाणिकपणा आणि स साधेपणाची शिकवण दिली, दुसऱ्यांना मदत करण्याची शिकवण दिली. हे संस्कार लहानपणीच दिले गेले. दुसऱ्यांचा आदर करणं, साधेपणाने राहणं, विनम्र राहणं, कष्ट करणं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आशी अम्मांनी लहानपणीच A P J Abdul Kalam यांना दिल्यामुळं मग मोठे झाल्यानंतरसुद्धा तो साधेपणा काही त्यांच्यातून गेला नाही आणि साधी राहणी, उच्च विचारसरणी असलेले A P J Abdul Kalam आपल्याला राष्ट्रपती म्हणून प्राप्त झाले. आत्ताचे सध्याचे अजूनही उदाहरण आपण देऊ शकतो, जसे की किरण बेदी, पहिली महिला पोलीस अधिकारी भारताची, हिची मातोश्री जी होती प्रेमलता बेदी, यांनी त्यांना लहानपणीच शिस्त आणि न्याय यांची ओढ लावली, त्याची आवड लावली. त्याच्यामुळं शिस्तप्रिय आणि न्यायप्रिय असलेली किरण बेदी पहिली महिला पोलीस अधिकारी या भारताची तयार झाली.
अशा प्रकारे कोणत्याही महान व्यक्तिमत्वांचा जर आपण इतिहास पाहिला तर लहानपणीचे संस्कार अत्यंत महत्त्वाचे समजले जातात आणि लहानपणीचे संस्कार देणारी पहिली व्यक्ती जर कोणी असेल तर ती आई असते. आता आपण लक्षात घ्या की माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये जे बुद्धी आणि मन हे अत्यंत महत्त्वाचे रोल प्ले करतात. बुद्धी ही आपल्या वडिलांची देणगी असते आणि मन ही आपल्या आईची देणगी असते. शिक्षण हा बुद्धीचा विकास करतो आणि संस्कार हे मनाचा विकास करतो. बुद्धीने भौतिक प्रगती माणूस करू शकतो, परंतु आध्यात्मिक प्रगतीसाठी मनाचा विकास झाल्याशिवाय आध्यात्मिक प्रगती होऊ शकत नाही. म्हणून अध्यात्मामध्ये मनाला निर्मळ मनाच्या निर्मळपणाला अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर प्रगती करायची असेल तर आपली आई आणि तिचे संस्कार हे खूप महत्त्वाचे मानलेले आहेत. आजही आपण अनेक संतांचं जर जीवनचरित्र पाहिलं तर आपण त्यांचा जय जयकार करताना सुद्धा त्यांच्या मातोश्रींचा जय जयकार करतो, आपण त्यांच्या वडिलांचा जय जयकार क्वचितच करतो. जसं आमचे जगद्गुरू जनार्दन स्वामी यांना घडवणारी मातोश्री म्हाळसा माता हिचा जय जयकार अनेक ठिकाणी आपण ऐकला आहे, पण त्यांचे वडील आप्पासाहेब उगले पाटील यांचा जय जयकार आपण क्वचितच ऐकतो. म्हणून जो माणसाच्या जीवनाचा उत अतिउत्कृष्ट मा मनुष्य जीवनामध्ये जे अत्यंत महत्त्वाचं आहे ते म्हणजे ईश्वर प्राप्ती, आणि ईश्वर प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे चित्तशुद्धी, आणि चित्तशुद्धी म्हणजेच मनाचा विकास, आणि मनाचा विकास हे आईच्या संस्कारांवर अवलंबून असते आणि त्यामुळं मनुष्य जीवनामध्ये आईचा रोल खूप महत्त्वाचा आहे. इतकंच नव्हे तर आपण पंढरपूरमधल्या पांडुरंगाचा जर इतिहास पाहिला तर त्या ठिकाणी पुंडलिकाची जी आईवडिलांप्रती जी प्रेम आणि भक्ती होती त्यामुळे साक्षात परब्रह्म या ठिकाणी प्रकट झाले आणि पांडुरंगाच्या रूपामध्ये आजही विटेवर उभे आहेत. म्हणून आईची सेवा ही अत्यंत महान गोष्ट जीवनामध्ये असते. संन्यासी जरी झाले तरी आईच्या ऋणातून आपल्याला उतरता येत नाही हे धर्मग्रंथ सांगतात. म्हणून अशी आई, असंही म्हटलं जातं की एक देवाला जर जन्म घ्यायचा असेल पृथ्वीवर तर तो पहिले आई तयार करतो आणि मग तिच्या पोटी जन्म घेतो. म्हणून प्रभू श्रीराम येण्याच्या आधी कौशल्या मातेला तयार केलं गेलं.
प्रभू श्रीकृष्ण येण्याच्या आधी देवकी मातेला तयार करण्यात आलं आणि हनुमंतरायाच्या आधी अंजनी मातेला तयार करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी जिजामातेला तयार करण्यात आलं. म्हणून आई ही अत्यंत महत्त्वाची आणि आईचे संस्कारांनीच मनुष्य मोठ्या महान कार्यांना सिद्धीस नेऊ शकतो. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये मातृदेवो भव म्हणलेलं आहे. आणि आईचा आशीर्वाद घेऊन जर एखादा मुलगा घराच्या बाहेर पडला तर त्याला जर एखादं संकट जरी आलं तर देवाला त्याला वाचवावं लागतं. हे वाक्य जगद्गुरू जनार्दन स्वामींचे आहेत. म्हणून आई किती महत्त्वाची आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर असंही तिची व्याख्या केली जाते. म्हणून ह्या देव देवाला लोक पाहू शकत नाहीत, कारण तो निर्गुण निराकार आहे. म्हणून त्या निर्गुण निराकाराने सगुण साकार रूप आपल्या आईच्या स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे असंही मानायला काही हरकत नाही. कारण जो आईमध्ये देवाला पाहतो त्याला तो निर्गुण निराकार परब्रह्मही लवकर प्राप्त होतो. ही भारतीय संस्कृतीची महानता आहे. भागवत ग्रंथामध्ये सुद्धा एका ठिकाणी नाथ महाराजांनी लिहिलेले की जीवनामध्ये माणसाला अनेक स्त्रिया मिळू शकतात, परंतु आई मात्र एकच असते आणि ती परत कधी मिळत नाही. म्हणूनच म्हणलेलं आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून अशा महान मातोश्रींच्या चरणी नेहमी आपण नतमस्तक राहावं आणि तिची सेवा करावी. आणि सर्व माता भगिनींनाही आपण एक दिव्य संततीला जन्म द्यावा हीच शक्ती देवाने त्यांना द्यावी ही प्रार्थना करूया. म्हणून आज या रविवारच्या ज्या चिंतन बैठकीमध्ये सर्व माता भगिनींना हीच विनंती आहे, हीच प्रार्थना आहे की अशा संततीला जन्म आपण दिला पाहिजे. जसं म्हणतात ना की पुत्र ज पुत्र देई ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, म्हणजेच असा सं अशी संतती आपण जन्माला आणली पाहिजे जे या विश्वाचं कल्याण करेल. आणि त्यासाठी पहिले आपण स्वतः पतिव्रतेचा ताकद असली पाहिजे, आपल्या स्वतःमध्ये ती शक्ती असली पाहिजे. स्त्री शक्ती अत्यंत पवित्र मनाने जर राहिली तर या विश्वाला कोणीही वाईट मार्गाला नेऊ शकत नाही. म्हणून सर्व काही विश्वाला कोणत्या दिशेने जायचं असेल तर ती स्त्री स्त्री शक्तीच कारणीभूत आहे. हा इतिहास याला साक्षी आहे. म्हणून सर्व माता भगिनींना परत एकदा आपण प्रार्थना करूया की त्यांनी आपले विचार सात्विक ठेवावे आणि आपल्या मनामध्ये त्या ईश्वराचं चिंतन नेहमी ठेवून अशा दिव्य संततींना जन्म द्यावा जे या विश्वाचं कल्याण करतील. जय बाबाजी, जय मातोश्री.